लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे नैना मात्र खूप रागावलेली असते आणि राहुल मुद्दामूनच येऊन मागून तिला मिठी मारतो. तेव्हा मात्र तो म्हणतो की खरंच आज मला तुझा खूप अभिमान वाटतो आहे. तर मात्र नैनाला खूप राग येतो आणि ती म्हणते, असं असतं तर खाली मला सर्वजण एवढं बोलत होते तेव्हा तू काहीच कसं बोलला नाही. तेव्हा तो तिला समजून सांगतो की अगं यांच्यापैकी कोणाच्या तरी आपण टीममध्ये राहायला हवं ना, आपण दोघं जर एका टीममध्ये आहे हे जर त्यांना कळलं ना तर ते आपल्याला घरातून हकलून देतील. असं म्हटल्यावर मात्र आता नैना शांत होते. त्यानंतर राहुल मुद्दामूनच तिचं खूप कौतुक करू लागतं की तू किती मोठी मॉडेल आहेस आणि तू खरंच खूप छान काम केलेलं आहे, मला खरंच तुझा खूप अभिमान आहे, असं तो तिला खूप काही काही खोट्या थापा मारत असतो. पण मात्र आता खोटं कौतुक ऐकून का होईना नैनाला त्याच्यावर विश्वास ठेवावा लागतो. त्यानंतर पुढे तो म्हणतो, तू काळजी करू नको, माझा तर तुला पूर्ण सपोर्ट आहे, तू तुझं करिअर अगदी तुला हवं तसं तुझं स्वप्न पूर्ण कर. असं म्हटल्यावर मात्र आता नैनाला त्याच्यावर विश्वास बसतो आणि ती म्हणते, खरंच एवढं ऐकलं ना तरी मला खरंच खूप आनंद होतो, तू माझ्यासोबत आहे ना मग मला अजून कसलीच काळजी नाही. असं म्हणून ती राहुलच्या मिठीमध्ये जाते आणि राहुलसुद्धा तिला जवळ घेतो, परंतु राहुलच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच सुरू असतं. इकडे मात्र आता दुसरा दिवस उजाडलेला असतो. नेहमीप्रमाणे कला आपली घरातील कामं करत असते आणि त्याचबरोबर ती पूजा करताना बाहेर पूजेचा तांब्या घेऊन जाते. तेवढ्यात मात्र आजोबा तिला आवाज देतात आणि ती विचारू लागते, काय आजोबा? तेव्हा मात्र आजोबा म्हणतात, काय करते आहे? तर तेव्हा ती सांगू लागते. तेव्हा आजोबा म्हणतात, तू एक काम कर, बाहेर अंगणामध्ये हळद आणि कुंकू याचा सडा घाल. तर तेव्हा मात्र कला म्हणते, हो लगेच घालते आजोबा, पण का घालायचा असतो हा? तेव्हा मात्र आजोबा समजून सांगतात की त्यामुळे आपल्या घरामध्ये चांगली ऊर्जा राहते आणि जे काही आपल्या घरावर संकट आलं आहे ते घराच्या बाहेरच राहतं. तर मात्र तिथे रजनी येते आणि रजनीला सुद्धा ते सगळं मान्य असतं, त्यामुळे ती कलाला समजावून सांगते, अगं आबा एकदम खरं सांगता आहे आणि या गोष्टीवर आमच्या सगळ्यांचा खूप विश्वास आहे आणि तसा अनुभव आहे. त्यामुळे कलाला ही गोष्ट पटते आणि ती सगळ्यांना होकार देऊन तिथून आजोबांनी सांगितल्याप्रमाणे हळदी कुंकाचा सडा मारायला निघून जाते. तेव्हा मात्र आता रजनी आजोबांना गरम पाणी देते आणि आजोबा हे घ्या तुमच्यासाठी असं म्हणून सांगते. इकडे मात्र आता कला बाहेर जाते आणि आजोबांनी जसं सांगितलं आहे तसं मात्र ती हळदी आणि कुंकवाचा बाहेर अंगणामध्ये सडा घालू लागते आणि सडा घालताना मात्र तिच्या डोक्यामध्ये आजोबांनी जे काही सांगितलेलं असतं त्याच सगळ्या गोष्टी फिरत असतात. त्यानंतर मात्र आता ती घरामध्ये पुन्हा जाते आणि एका मॅटमध्ये तिचा पाय अडकतो आणि तिचा हात जो कुंकवाने भरलेला असतो त्याचा ठसा मात्र भिंतीवर पडतो. हे बघताच मात्र आजोबा उठून उभे राहतात आणि तिला म्हणतात, सूनबाई हळू, लागलं का तुला? हेच बघून मात्र त्यांचं लक्ष अचानक भिंतीवर जातं आणि भिंतीवर जो ठसा उमटलेला असतो ते बघून मात्र त्यांना खूपच आनंद होतो. त्यावर ते म्हणतात, अगं नैना बघितलं का इकडे? तर तेव्हा नैना म्हणते, काय झालं आहे? तर तेव्हा ते सांगू लागतात, अगं हे बघ, आज पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे की या घरची लक्ष्मी आणि खरी सून म्हणजे कलाच आहे. कोणी त्याबद्दल काहीही बोललं तरी पण चालेल, पण आज एकदा पुन्हा सिद्ध झालेलं आहे आणि अंबाबाईच्या मनामध्ये काय आहे हे आज पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. पण पुन्हा आजोबा म्हणता, पण मी तरी कोणाला सांगतो आहे, तुला या गोष्टी सांगून काही फायदा आहे का? असं म्हणून मात्र नैना तिथून रागाने उठून जाते. दुसरीकडे कला मात्र देवाकडे बघते. इकडे आता राहुल आपल्या बेडवर लोळत पडलेला असतो. तेवढ्यात तिथे रोहिणी येते आणि त्याच्या पायावर फटका मारते आणि म्हणते, काय चाललं आहे रे तुझं, नुसता काय लोळत पडला आहे? तर तेव्हा तो म्हणतो, आता काय झालं, झालं ना मनासारखं? तर तेव्हा ती म्हणते, काही मनासारखं झालं नाही, ती मुलगी गेली आहे का घराच्या बाहेर? आणि तुला तुझं कधी कळायचं रे, अजून आपल्याला त्या मुलीला घराच्या बाहेर काढायचं आहे, तू जरा ऑफिसमध्ये पण लक्ष दे. तेव्हा तो म्हणतो, नक्की काय करायचं आहे? तर तेव्हा ती म्हणते, अरे मूर्खा, दोन्हीही करायचं आहे आणि त्याच्यासाठी तू ऑफिसला गेलं पाहिजे ना, आणि डॅडला त्या स्वामीनाथनच्या एवढा इंटरेस्ट आहे ना, तर तू ते प्रोजेक्ट अद्वैतला मिळूच देऊ नको. तर तेव्हा मात्र राहुल म्हणतो, हो त्यासाठी माझ्या डोक्यामध्ये चांगला प्लॅन आहे. तर मात्र रोहिणी म्हणते, आहे ना प्लॅन, मग आता जा ऑफिसला, असं म्हणून ती राहुलला तिथनं जायला सांगते. तेव्हा राहुल म्हणतो, तू आता काळजीच करू नको, बघ मी काय करतो, असं म्हणून तो तिथनं निघून जातो. आणि खाली अद्वैत डायनिंग टेबलवरच असतो. तेवढ्यात तो निघणार आणि राहुल तिथे पोचतो. राहुल त्याला अडवतो आणि म्हणतो की ब्रो कुठे निघाला आहे, ऑफिसलाच ना? तर तेव्हा अद्वैत होकार देतो. तर राहुल म्हणतो, मीही येतो तुझ्यासोबत. तर अद्वैत त्याला घेऊन सोबत ऑफिसमध्ये जातो. इकडे मात्र आता सोहम खूप विचारामध्ये असतो की काजलला फोन करावा की नाही, नाहीतर फोन घेताना ती कुठेतरी धडपडेल आणि परत फोनची रिंग वाजली तर तो मॅनेजरसुद्धा तिच्यावर ओरडेल. या विचाराने मात्र तो खूप अस्वस्थ असतो, परंतु कुठलाही मार्ग न सापडल्यामुळे तो तसाच तिला फोन लावतो आणि फोनची रिंग वाजताच ती फोन उचलते आणि म्हणते की नंतर बोलूया, असं म्हणून फोन ठेवून देते. तर मात्र सोहमला खूप राग येतो आणि तो म्हणतो की हिला काही माझी पडलेलीच नाहीये, माझं काही ऐकून पण घेतलं नाही आणि लगेच फोन ठेवून दिला. इकडे आता अद्वैत गेल्यावर ती पुढे डायनिंग टेबलकडे येते आणि कला विचार करते की हा नेहमीच कसा टिफिन विसरतो. इकडे आता राहुल ऑफिसमध्ये आलेला असतो आणि तो त्याच्या कॅबिनमध्ये न बसता अद्वैतच्या कॅबिनमध्ये जातो आणि अद्वैतच्या खुर्चीवर जाऊन बसतो आणि स्वतःशीच बडबडू लागतो की तुला या खुर्चीचा खूप माज आहे ना, बघ आता मी कसा तुझा हा माज उतरवतो. जर ही खुर्चीच राहिली नाही ना तर तू कसा काय याच्यावर रुबाब करणार, सगळ्या माणसांना ऑर्डरही सोडतो ना, बघू आता तू या खुर्चीशिवाय कसा इथे टिकू शकतो. हे मात्र तो बोलत असतो. तेवढ्यातच मागून कला राहुलला आवाज देते. तिचा आवाज ऐकून मात्र राहुल मागे वळून बघतो तर कला म्हणते, तू या खुर्चीत काय करतो आहे, ही अद्वैतची खुर्ची आहे, तू उठ इथनं. तर तेव्हा मात्र तो म्हणतो, तू मला सांगायचं नाही हं मी कुठे बसायचं, आणि हे काही घर नाहीये की तू इथली सून आहे वगैरे, ते घरी, आणि इथे मी काम करतो, त्यामुळे मी कुठे बसायचं हे तू मला सांगायचं नाही, त्यामुळे हे मीच ठरवणार. तेव्हा ती म्हणते, मला हे सगळं माहिती आहे, तू इथे काम करतो आणि ऑफिसमध्ये माझी किंमत नाहीये हे मला सगळं माहिती आहे, पण मला हे सुद्धा माहिती आहे की अद्वैत खूप मनापासून या खुर्चीसाठी मेहनत करतो आणि तो त्याचा अधिकार आहे आणि काहीतरी कमवावं लागतं तेव्हा ही खुर्ची मिळती. तर तेव्हा मात्र तो तिची गोष्ट सिरियसली न घेता अजूनच तिच्यावर चिडतो आणि हसू लागतो आणि तो म्हणतो, तू इतकं काय अद्वैतचं सांगत बसते मला, सांगितलं ना नाही उठणार. परंतु कलाही ऐकत नाही. ती म्हणते, मी तुला शेवटचं सांगते आहे, इथून उठ. तर तेव्हा मात्र तो नाईलाजाने कला ऐकत नसल्यामुळे तिच्या क्या समोरनं अद्वैतच्या खुर्चीवरनं उठून बाहेर निघून जातो. बाहेर निघून गेल्यावरच मात्र तो मनाशी म्हणतो की ज्या कष्टाची तू एवढी दवंडी पिटते आहे ना, ते कष्टच बघ मी आता कसे हे करतो आणि बघू खुर्ची काय तुम्हाला कुठे बसायला सुद्धा जागा मिळणार नाही. इकडे मात्र ती ड टिफिन घेऊन उभा असते, तेवढ्यात तिथे अद्वैत येतो आणि सोबत स्वामीनाथन सुद्धा असतात. तेव्हा तो म्हणतो, तू इथे काय करते? तेव्हा ती सांगू लागते, टिफिन आणला आहे. तर तेव्हा तो म्हणतो, काय गरज होती याची, मी बाहेरनं ऑर्डर केलं असतं. तर तेव्हा ती म्हणते, कशासाठी, घरामध्ये एवढं सकस अन्न बनलं असल्यावर तू बाहेरचं का खावंस? तर तेव्हा मात्र स्वामीनाथनलाही तिचं म्हणणं पटतं आणि ती म्हणते, खरंच अगदी योग्यच बोलते आहे. आणि स्वामीनाथन म्हणता, मला तू त्या दिवशीच्या हातचं तुझं जे जेवण होतं ते खाल्लेलं अजूनही माझ्या जिभेवर चव रेंगाळते आहे. तर तेव्हा ती म्हणते, सर यामध्ये दोन जणांचं जेवण आहे, मला माहिती होतं तुम्ही येणार आहे, त्यामुळे तुमच्यासाठी पण जेवण आणलं आहे, तुम्ही नक्की जेवून घ्या. असं म्हणून ती टिफिन पुढे सरकवते. तर तेवढ्यात मात्र स्वामीनाथन म्हणता, हो ठीक आहे, मी पुढे जातो, तू ये. असं म्हणून आता ती पुढे बोलू लागते की खरंच किती ते कष्ट असं वगैरे त्याला चिडवू लागते. तेव्हा तो म्हणतो, मला माहिती आहे तू इथे का आली आहेस, असं मनातल्या मनात म्हणतो. आणि त्याच्या मनात सगळं चालू असतं की कला इथे मुद्दामून डिझाईनच्या सिलेक्शनसाठी आले आहे. परंतु ती म्हणते की मी माझ्या स्वयंपाकाच्या कलेबद्दल बोलत होते, आज बघ ना मी कशा कोबीच्या वड्या बनवल्या आहे, खाऊन बघ. असं म्हणून तो तिच्या डब्या डबा हातातून ओढून घेतो आणि म्हणतो, हो मी खाऊन बघेल आणि आता बघूया काय ते जेवण, असं म्हणून तो तिथनं निघून जातो आणि ती म्हणते, जा लवकर, सर तुझी कॅबिनमध्ये वाट बघता आहे. तेव्हा मात्र अद्वैत कॅबिनमध्ये निघून जातो. इकडे मात्र पुन्हा सोहम पेंटिंग करत असतो आणि त्याच्या डोक्यात सतत काजलचा विचार सुरू असतो. तेव्हा मात्र तो म्हणतो की मी काही केल्याही हिचा विचार डोक्यातनं जात नाही, मी एवढं ठरवतो आहे, ती माझा विचार करत नाही तर मी का सतत तिचा विचार करतो आहे, असं बोलून तो मनाशीच बोलत असतो. परंतु तिचा विचार काही त्याच्या डोक्यातनं जात नाही. इकडे मात्र अद्वैत आणि स्वामीनाथांची मीटिंग सुरू असते. तेव्हा स्वामीनाथन म्हणतात की आपल्यावरची जबाबदारी आता वाढली आहे आणि आता आपल्याला अजूनच काम पुढे चांगलं केलं पाहिजे. तर तेव्हा अद्वैत म्हणतो, हो मी डिझाईन लगे मागून घेतो, असं म्हणून तो सानिकाला सांगतो की लवकर डिझाईनचे मेल मला पाठव. तर सानिकाही म्हणते, हो सर मी लगेच पाठवते. तेवढ्यात मात्र फोनवरचं बोलणं ऐकून राहुल तिथे येतो आणि राहुल म्हणतो, सानिका काय करते, मेल पाठवतेस का? तर तेव्हा ती होकार देते. तेव्हा तो म्हणतो, पण सगळ्यात आधी मला मेल पाठव आणि राईट आणि रॉंग दोन्ही फोल्डर पाठव. तर तेव्हा त्यासाठीही ती होकार देते. इकडे मात्र कला त्यांचं बोलणं ऐकते आणि कला सानिकाला आवाज देते आणि सानिकाला कलाला बघून खूप आनंद होतो आणि ती तिचे आभार व्यक्त करते की मॅडम तुमच्यामुळं खरंच आज माझी नोकरी शाबूत आहे, तुमचे डिझाईन इतके सुंदर असतात की ते अगदीच सगळ्यांना आवडतात. कला मात्र तिला thank you म्हणू नको असं सांगते आणि आपल्यामधलं सिक्रेटही कोणाला सांगू नको हेही ती तिला सांगते. त्यानंतर मात्र दोघी बोलत असतात आणि तेवढ्यात राहुल पुन्हा बाहेर येतो आणि तो त्यांच्याकडे रागाने बघू लागतो आणि हे मात्र कलाच्या लक्षात येतं. त्यानंतर मात्र आता सानिका राहुलनी सांगितल्याप्रमाणे सगळे डिझाईन आधी राहुलला पाठवते. त्यामुळे आता दुसऱ्या दिवशी रात्रीच इकडे स्वामीनाथन खूपच चिडतात आणि अद्वैतला फोन करून ओरडतात. अद्वैत मात्र सानिकाला जाब विचारतो तेव्हा सानिका सांगू लागते की मी राहुल सरांना पाठवले होते. तेव्हा अद्वैत मात्र राहुलला खूप ओरडतो आणि त्यामुळे रोहिणीचा राग अनावर होतो आणि ती म्हणते, तू काय ठरवलं आहे, सगळ्यांना काय तुझ्या पायाच्या टाचेखालीच ठेवणार आहे का, आणि तू सतत माझ्या मुलाला असं ओरडायचं नाही. तर तेव्हा मात्र कला हे ऐकते आणि त्यानंतर मात्र अद्वैतलाही खूप वाईट वाटतं. पुढे कला म्हणते, तुम्ही याच्याशी असं कसं बोलू शकता, तुमच्या एका शब्दावर ज्यानी सगळे काही पेपर राहुलच्या नावावर केले आहे त्याला तुम्ही असं बोलता आहे. हे ऐकल्यावर मात्र आता रोहिणीचं सगळं सत्य घरातल्या सगळ्यांसमोर आलेलं असतं आणि सरोजलाही खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्याचबरोबर आबांनाही खूप मोठा धक्का बसलेला असतो. इकडे मात्र आता राहुलच्या लग्नावेळी रोहिणीने जे काही पेपर वर्क अद्वैतकडनं साईन करून घेतलेले असतात त्या गोष्टीचं भांडं मात्र आता सगळ्यांदेखत फुटलेलं असतं. मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला लवकरच आणखीन काही नवीन ट्विस्ट बघायला मिळणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.